Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 4 श्रीराम विद्यालयात शहर प्रमुख मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबाद प्रमाणे पदवीधर 10वी 12वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच ज्येष्ठ नागरिक छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर व इतर मान्यवर उपस्थित होते. जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांची कार्यक्रम स्थळी आगमन होताच त्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन केले. तसेच इतर मान्यवरांनी महापुरुषांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन केले. मान्यवर, माजी नगरसेवक यांनी दीप प्रज्वलन केले. व्यासपीठावर जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी नगरसेवक जगदीश गवते, राजू पाटील, आकाश मडवी, रामाशीष यादव, बहादूर भिष्ट, ॲडव्होकेट जब्बार खान, ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील, समाजसेवक अंकुश सोनावणे, जिल्हा प्रमुख गगनदीप कोहली, विभाग प्रमुख बंडू दादा केनी, हर्षदीप कोहली, डॉक्टर भांगे यांचे स्वागत करण्यात आले. व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते पदवीधर doctor Akshay More MBBS, doctor Aarti Dumre MD Ayurvedic, doctor Ricky Sahu PhD biotechnology, UPSC India rank 316 Shri Neel Jayprakash Sharma, UPSC, MPSC असे विविध उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांचा सन्मान शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू तसेच सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. तसेच 10वी आणि 12वीच्या 250च्या वर विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांना 500हून अधिक छत्री वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के दिल्लीला गेल्यामुळे काही कारणामुळे येऊ शकले नाही, तरी त्यांनी मनोज हळदणकर यांस व्हिडिओ कॉल करून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी रिक्षा चालक मालक संघटनेचे सर्व चालक उपस्थित होते. तसेच द्वारकानाथ भोईर यांनी हळदणकर दाम्पत्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन कौतुक केले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास, खडग घेऊनी हाती भरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर.
भडको हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. मजकुरे.
शिवसेनेचे शहर प्रमुख आणि या प्रभागातील माजी नगरसेवक मनोज हळदणकर साहेब आणि त्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय उत्साहाचा आणि चांगल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. खरं म्हणजे या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे सन्माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब हे होते, परंतु तातडीच्या कामामुळे त्यांना दिल्लीला जावं लागलं, त्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. परंतु त्यांनी फोनवर शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि मनोज हळदणकर साहेब हे या ठिकाणी ऐरोलीमध्ये सातत्याने कार्यक्रम घेत असतात. मग तो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टीने असू द्या, आरोग्याच्या दृष्टीने असू द्या, रक्तदान करण्याच्या अनुषंगातून असू द्या किंवा एखादी आलेली आपत्ती असू द्या, या सर्वांमध्ये हिरिरीने पुढाकाराने भाग घेऊन इथल्या नागरिकांना दिलासा देण्याचे काम हळदणकर साहेब करतात. त्याचबरोबर या ठिकाणच्या समस्या असतील, मग कंडोमिनियममधील नागरी सुविधा असतील, इथला पुनर्विकास असेल किंवा इतर शैक्षणिकदृष्ट्या किंवा रोजगाराच्या अनुषंगातून इथल्या जनतेच्या काही समस्या असतील, ह्या सर्व समस्यांच्या अनुषंगातून आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे सातत्याने मागणी केलेली आहे. त्याचबरोबर खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्याकडे त्या ठिकाणी सातत्याने मागणी केलेली आहे. आणि गेल्या 15 दिवसापूर्वी त्या ठिकाणी इथला कंडोमिनियमचा जो प्रश्न होता नागरी सुविधांचा, तो शासन निर्णय घेऊन त्या ठिकाणी तो सोडवलेला आहे. त्याचबरोबर पुनर्विकासाचा जो प्रश्न आहे तो सुद्धा या 8-10 दिवसामध्ये शासन निर्णय झालेला आहे, त्याचा GR या ठिकाणी अध्यादेश येणार आहे. आणि हळदणकर साहेब एक शहर प्रमुख म्हणून, शिवसेनेचे शहर प्रमुख, संपूर्ण शहराची जबाबदारी त्या ठिकाणी ते सांभाळत असताना प्रभागामध्ये सुद्धा आपल्या नागरिकांना काय हवं आहे काय नको हे संपूर्णपणे पाहत आहेत. आणि एखादा असा सर्वसामान्य घरातला मुलगा जेव्हा अशा प्रकारे काम करतो, निश्चितच ऐरोली नगरातील सर्व जनता त्यांच्या पाठीमागे उभे राहील आणि भविष्यामध्ये त्यांना पुनश्च महानगरपालिकेच्या अनुषंगाने आशीर्वाद देतील एवढी मला आशा आहे आणि सदिच्छा.
नक्कीच नक्कीच, कारण अगदी लहानपणापासून म्हणजे हा सत्कार होण्यात येत आहे. माझं नाव कुमारी डॉक्टर आरती अशोक डुंबरे. माझं आयुर्वेदामध्ये MD झालेलं आहे. पण अगदी लहानपणापासून 10वी, 12वी आणि डिग्री झाल्यापासून पोस्ट डिग्री होईपर्यंत प्रत्येक वेळी सन्मान केला जातो मनोजदादा हळदणकरांकडून. प्रभाग क्रमांक 13 मध्ये राहतो आम्ही, सेक्टर 3, ऐरोली विभाग. प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांना पुढच्या वाटचालीसाठी जे पोचपावती दिली जाते, पुढच्या वाटचालीसाठी ज्या शुभेच्छा दिल्या जातात, त्याच्यातून त्यांना एक नवीन उमेद मिळते. ती मनोजदादा हळदणकर नेहमी आम्हाला लहानपणापासून मिळत आली आहे, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. Thank you Manoj दादा.
माझं नाव श्रेया नागवेकर आहे. मला 12वीमध्ये 98% भेटले आहे सायन्समध्ये, PCB, physics, chemistry, बायोलॉजीमध्ये आणि मी माझ्या स्कूलमध्ये DAV public school ऐरोलीमध्ये फर्स्ट आला आहे. खूप मला चांगलं वाटतंय की आपल्या शहरामध्ये ऐरोलीमध्ये मनोज हळदणकर साहेबांनी ज्या लोकांना, मुलांना चांगले मार्क्स भेटले त्यांच्यासाठी हे साप केला आहे. ह्याच्याबद्दल मला खूप चांगलं वाटतं.
आज आमचे सहकारी ज्येष्ठ नगरसेवक श्री मनोज हळदणकर यांच्या वॉर्डमध्ये 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपचा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आला आहे. खरं म्हटलं तर मनोज हळदणकर असे सामाजिक कार्यक्रम नेहमीच कार्यक्रम आणि उपक्रम राबवत असतात. या ऐरोलीकरांच्या मनातला एक हृदयामध्ये राहणारा मनोज हळदणकर हा व्यक्ती आहे आणि त्यामुळे कुठलीही अडचण असू दे, कोणाचं काही सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक कुठलंही काम असू दे, त्यांच्याकडे जर घेऊन गेलं तर ते कधीही नाही म्हणत नाही. ते जागेवर ते प्रयत्न करतात आणि प्रश्न सॉल्व्ह करण्याचा ते नेहमीच त्यांचा प्रयत्न असतो आणि कुठलंही काम तडीस लावतात. ह्या ऐरोली भागामध्ये त्यांचं मोठं समाजकार्य आहे आणि त्यांना माझ्याकडनं त्यांच्या भावी ह्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्याकडनं असं समाजाचं कार्य घडत राहो अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
आज खऱ्या अर्थानं खासदार साहेबांचा सन्मान या नगरीमध्ये होणार होता. गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये त्यांनी जी कामं या ठिकाणी केलेली होती, किंबहुना त्यांना संसद रत्न पुरस्कार, त्याबद्दल या ऐरोली नगरातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा कंडोनियमचा आणि काही घरं अशी आहेत जी सदनिका विकत घेतलेली आहेत परंतु नावावर झालेली नाहीत, अशा सदनिका धारकांसाठी दिलासा देणारा ट्रायपार्टी अग्रीमेंट आणि माझ्या प्रकल्पग्रस्त बांधवांसाठी सीमांकन 200 मीटरची सीमा या ठिकाणी निश्चित करण्याचा प्रस्ताव मंजूर झाला. या सगळ्या कामामध्ये वर्षभरामध्ये त्यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. त्याचा मी जवळचा साक्षीदार आहे, कारण सगळ्यात मोठा त्रास या नवी मुंबईत कोणाला होत असेल तर तो मला या ठिकाणी होत होता, कारण मलनिसर आणि जलवाहिन्या या गेल्या 26 वर्षापूर्वी बदललेल्या होत्या आणि त्यामुळे मलमूत्र मिश्रित पाणी आम्हाला या ठिकाणी प्यावं लागत होतं, लागतंय अजूनही पण, परंतु या ठिकाणी आमचा आवाज शासन दरबारी पोहोचत नव्हता, किंबहुना त्या ठिकाणी आमचा पाठपुरावा कमी पडत होता असं म्हणायला हरकत नाही. कारण जे काय म्हणणं होतं, जे काय बाबी आमच्या होत्या त्या फक्त आम्ही आयुक्तांबरोबरच मांडू शकत होतो, कारण गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी 5 वर्षापासून प्रशासक नेमल्यामुळे आमचा आवाज सभागृहात पोहोचत नव्हता, किंबहुना त्या ठिकाणी आमची कामं होत नव्हती. आज या ठिकाणी आमचा आवाज या ठिकाणी सर्व प्राधिकरणाला एकत्र करून, म्हणजे MID असेल, सिडको असेल, शासन असेल, या तिन्ही प्राधिकरणांना एकत्र करून सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेबांनी या ठिकाणी आमचं काम पूर्णत्वास नेलं, म्हणून त्यांचा आज या ठिकाणी नागरी सत्कार होणार होता. पण काही अपरिहार्य कारणामुळे ते या ठिकाणी येऊ शकलेले नाहीत. त्यांनी आणि दूरध्वनीद्वारे आपल्या शुभेच्छा या ठिकाणी इथल्या बच्चे कंपनीला दिल्या आहेत, कारण ती उद्याची भावी पिढी आहे, त्यांना शुभेच्छा देणं, त्यांना पाठबळ देणं हे शिवसेनेचं काम आहे, असं त्यांनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये बोलून दाखवलेलं आहे. आणि कृतज्ञता या ठिकाणी पाळली गेली पाहिजे. म्हणजे तुम्ही आम्ही सगळे या ठिकाणी काय घेऊन आलेलो नाही, काय घेऊन जाणार नाही, त्यामुळे कृतज्ञता या ठिकाणी मनामध्ये असली पाहिजे. त्याची भावना रुजली गेलेली असल्यामुळे या ठिकाणी जे पेरलं आहे ते निश्चित सुरुवात उगवलेलं आहे, त्याची मशागत आमची या ठिकाणची मंडळी, आमची कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी, ते मी मात्र निमित्त आहे. आणि जे काय माझ्या आजूबाजूला किंवा या ठिकाणी काम करताना जी मंडळी दिसतात त्यांचं श्रेय हे पूर्णपणे त्यांचं आहे. कारण पडद्यामागचा सूत्रधार खऱ्या अर्थानं हा नावारूपाला येत नाही, परंतु या ठिकाणी थोडंसं वेगळं असं मी या ठिकाणी म्हणेन. आम्ही सगळे पडद्यामागचे सूत्रधार, आम्ही कधीच पडद्यावर येत नाहीत आणि काम मात्र जनतेचे या ठिकाणी करतो आणि निश्चित स्वरूपात अपेक्षा सुद्धा या ठिकाणी आम्ही करू. आमच्यासोबत या ठिकाणी जी काही मंडळी या काम करत आहेत, म्हणजे जगदीशजी गोते आहे, बहादूरजी बीस आहे, राजू पाटील आहेत, रवी पाटील आहे, सुरेश बिलारे आहेत, जी काय मंडळी आहे, साहिल आहे, हेही जी खरं कर्तबगारी या ठिकाणी आपल्याला दाखवताना या गेल्या 5 महिन्यापासून दिसत आहेत, त्यांच्या प्रती निश्चित रूपात या ठिकाणी जनता कृतज्ञता होईल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि लवकरच या ठिकाणी आणखी मोठा एक कार्यक्रम होईल ज्यामध्ये खासदार नरेशजी म्हस्के साहेबांचा सत्कार होईल.